सांगोला बसस्थानकावर मुलींचे छेडछाड करणाऱ्या रोड रोमिओंना पकडून मुलींसमोरच चांगला चोप. सांगोला ॲक्शन मोडवर आलेल्या निर्भया पथकाने अचानक सांगोला बसस्थानकावर मुलींच्या छेडछाड करणाऱ्या रोड रोमिओंना पकडून मुलींसमोरच चांगला चोप दिल्यामुळं रोड रोमिओंची चांगलीच फजिती उडाली. दरम्यान महिला पोलीस अधिकारी रुपाली उबाळे सुमारे आठ ते दहा रोड रोमिओंना पोलीस गाडीतून पोलीस स्टेशनला आणून महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे दहा एकशे सतरा अन्वये कारवाई केल्यानं रोड रोमिओंचे चांगलेच धाबे दणाणलेत. सांगोला तालुक्यातील ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने विद्यार्थिनी सांगोल्यातील शाळा महाविद्यालयात शिक्षणासाठी येतात. त्यामुळं शाळा भरतेवेळी व शाळा सुटल्यानंतर रोडवरून घराकडे परतताना शाळाबाह्य मोकाट तरुण मुलींचा पाठलाग करून सांगोला बस स्थानकावर छेडछाडीचे प्रकार घडत असल्याबाबतचे निवेदन मनसे जिल्हा उपाध्यक्ष विनोद बाबर यांनी सांगोला पोलीस स्टेशनला दिले होते. तर बदलापूर येथील अल्पवयीन शाळ शाळकरी मुलीवर अत्याचाराच्या घटनेनंतर राज्यभर पालकांमधून तीव्र पडसाद उमटले आहेत. या पार्श्वभूमीवर सांगोलाचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी दामिनी आणि निर्भया पथकाची नेमणूक करून सांगोला शाळातील शाळा महाविद्यालय परिसरात सांगोला बस स्थानकावर मोकाट फिरणाऱ्या रोड रोमिओ व शाळा बाह्य तरुणांवर कायदेशीर कारवाई करण्याच्या सक्त सूचना दिल्या होत्या. निर्भया पथकातील महिला पोलीस उपनिरीक्षक रुपाली हुबाळे, पोलीस कॉन्स्टेबल माऊली शिंदे, महिला पोलीस कर्मचारी चंदा निमंगरे व होमगार्ड यांनी सोमवारी दुपारी बारा वाजताच्या सुमारास अचानक सांगोला बस स्थानकावर एंट्री करताच रोड रोमिओ सैरभैर पळू लागले होते. दरम्यान विद्यार्थिनींच्या तक्रारीनंतर छेडछाड करणाऱ्या रोड रोमिओंना पकडून मुलींसमोरच चोप देऊन चांगलीच कानउघडणी केली व पुन्हा बसस्थानक आवारात परिसरात दिसल्यास कडक कायदेशीर कारवाई केली जाईल असं सुनावलं. शाळाबाह्य तरुणांनी सांगोल्यात शाळा महाविद्यालय परिसरात तसेच बस स्थानकांवर विनाकारण फिरू नये, दुचाकीवरून पाठलाग करू नये, मुलींची छेडछाड करू नये, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याचं पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी सांगितलं.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. Nab I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.